नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना माहिती करून घेण्यासाठी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालाय सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालाय सात हजार तीनशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळालाय सात हजार पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आली आहे दोन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालाय सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळालाय सात हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर मिळालाय सात हजार दोनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे वडवणी. आवक आली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळालाय सात हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालाय सात हजार सहाशे रुपये व सर्वसाधारण दर मिळालाय सात हजार सहाशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे जामनेर. आवक आली आहे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालाय सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळालाय सात हजार दोनशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे सात हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे घाटंजी. आवक आली आहे दोन हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये व सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आली आहे चारशे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे मनवत. आवक आली आहे तीन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार आठशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आली आहे चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार आठशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आली आहे सहा हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे यावल. आवक आली आहे तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार एकशे नव्वद रुपये व सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे साठ रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये.
तर हे होते आजचे कापसाचे महाराष्ट्रातील बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.